पुण्यामध्ये महिला मांत्रिकेकडून फसवणूक प्रकरणी आता धक्कादायक माहिती उघड झाली आहे. अकाउंटमध्ये पैसे ठेवू नका, त्यामुळे दोष लागतो असं सांगून पीडित डोळस कुटुंबाची फसवणूक केली गेली आहे. गतिमंद मुलीला बरं करण्याचं आश्वासन देत चौदा कोटींना लुबाडलं गेलंय. डोळस कुटुंबानं लंडनमधील सव्वा तीन कोटींचं घर विकून महिला मांत्रिकाला पैसे दिले होते. महिला मांत्रिक वेदिका पंढरपूरकर आणि तिच्या पतीनं या पैशांतून अलिशान बंगलाही घेतलाय.
उद्या सर आमचं काही बरं वाईट झालं तर आमच्या मुलींना राहायला घर नाहीये. लहानीचं अजून शिक्षण व्हायचंय, ती बारावीत आहे, कुठे राहणार आहे तिला तर कळत नाही. आणि तिचं अजून शिक्षण व्हायचं, तिने कसं जगायचं पुढे, कसं जगायचं आम्ही,
चोवीस तास आम्हाला हिच्याकडे हिच्याबरोबर राहावं लागतं, आम्हाला सोडता येत नाही हो मुलींना.
कसं? एवढा हिशोब तर नाही केला, पण होत राहतो खर्च.
महिन्याचं किती काय असेल? अर्थात आपल्याच मुली आहेत, पण त्याच्यात काहीतरी असेल.
हा हिशोब नाही, बरेच होतात खर्च, कारण की फिजिओथेरपी होतं, ऑक्युपेशन थेरपी होतं लहानपणीपासून, स्पीच थेरपी होतं तिला. आत्ताही तिला मी स्पेशल ह्याच्याकडे ह्याला व्यायामाला पाठवायची, पण तिचं खर्च परवडला नसल्यामुळे मी बंद केलं ते.
आम्ही बरेच वेळा त्यांना, तीन चार वेळा त्यांना विचारलं, एवढ्या वर्षात खूप वेळा विचारलं की बरी हो का नाही होते आमची मुलगी, तर ते म्हणाले की होईल बरी, पण हिचे यांचे दो यांचे दोष जास्ती आहेत, यांना प्रॉब्लेम जास्ती आहे, आजार पण खूप मोठा आहे, तुमचे दोष, तुमच्या सगळ्यांचे दोष जास्ती आहेत, त्या मुलींचे दोष जास्ती, त्यासाठी तुम्हाला बँकेतनं सगळे पैसे काढावे लागतील, ॲसेट्स विकावे लागतील.
पुण्यातल्या एका उच्चशिक्षित I T अभियंत्याला आणि त्याच्या पत्नीला भोंदूगिरीचा मोठा फटका बसलाय. मुलीच्या दुर्धर आजारांवर उपचाराच्या नावाखाली एक मांत्रिक महिलेनं त्यांची तब्बल चौदा कोटींची फसवणूक केली. या फसवणुकीत दाम्पत्यानं आपलं इंग्लंडमधलं घर आणि फार्म हाऊस सुद्धा गमावलंय. बघूया त्याच घटनेवरचा हा सविस्तर रिपोर्ट.
उच्च शिक्षित दाम्पत्याला मांत्रिक महिलेनं गंडवलं. मुलींना बरं करू सांगत चौदा कोटींचा गंडा. अंगात शंकर महाराज प्रवेश करत असल्याचा दावा. पुण्यात उच्चशिक्षित दाम्पत्याची भोंदूगिरीच्या जाळ्यात अडकून मोठी फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. I T engineer Deepak Dolas आणि त्यांच्या पत्नीला एका मांत्रिक महिलेनं चौदा कोटी रुपयांचा गंडा घातलाय. जन्मजात दुर्धर आजार असलेल्या मुलींना बरं करण्याच्या बहाण्यानं मांत्रिक महिला वेदिका पंढरपूरकरने उच्चशिक्षित I T engineer Deepak Dolas यांच्या कुटुंबाची फसवणूक केली. आपल्या अंगात शंकर महाराज संचारतात आणि ते आजार बरे करतील असा दावा करत विश्वास कमावला. मुलींच्या उपचारासाठी आवश्यक खर्च भागवण्यासाठी डोळस दाम्पत्यानं त्यांची इंग्लंडमधील मालमत्ता आणि फार्म हाऊस विकून पैसे जमवले. संपत्ती विकून जमवलेले चौदा कोटी रुपये मांत्रिक महिला वेदिका पंढरपूरकर हिला दिले.
डोळस दाम्पत्याकडनं मिळालेल्या या पैशातूनच मांत्रिक वेदिका पंढरपूरकर हिने कोथरूडच्या महात्मा सोसायटीत आलिशान बंगला खरेदी केला.
वेदिका पंढरपूरकर असं या महिलेचं नाव आहे आणि या महिलेने जे आहे ते महात्मा सोसायटीत पुण्यातल्या एक आलिशान असा बंगला या चौदा कोटी रुपयामधून खरेदी केल्याचा आरोप होतोय. हाच तो बंगला आहे कैलासदीप नावाचा, ज्यावरती आपल्याला पाहायला मिळते कुणाल वेदिका पंढरपूरकर यांचा हा बंगला आहे, जो महात्मा सोसायटीमध्ये आहे, कोथरूडमध्ये आहे.
या दाम्पत्याची एका भजनी मंडळाच्या माध्यमातून राजेंद्र खडके नावाच्या भोंदू बाबाशी ओळख झाली. खडकेनेच वेदिका पंढरपूरकर हिच्या अंगात शंकर महाराज संचारतात असं सांगून डोळस दाम्पत्याचा विश्वास संपादित केला आणि त्यांना फसवणुकीच्या जाळ्यात ओढलं.
त्या दोन मुलींना घेऊन, ज्यातली एक ब्रिटिश मुलगी आहे, ब्रिटिश नागरिक आहे ती मुलगी, त्यांना घेऊन त्या दरबारामध्ये गेल्या. पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते पैसे त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले, मुलींना बरं करतो म्हणून. दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं.
सध्या वेदिका पंढरपूरकर आणि तिचा पती हे दोघंही महात्मा सोसायटीतल्या या बंगल्यातून फरार झालेत. फसवणूक लक्षात आल्यानंतर दीपक डोळस यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस या मांत्रिक दाम्पत्याचा शोध घेत आहेत. शिकल्या सवरल्या दाम्पत्याचं असं मंत्रतंत्राच्या आहारी जाणं आणि कमावलेली संपत्ती गमावून बसणं जितकं आश्चर्यचकित करणारं आहे तितकंच ते विचार करायला लावणारं आहे. पुण्याहून बालाजी पोद्दारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.